नमस्कार, मी माधुरी चैनल वर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, मी रक्षाबंधनचं एक सुंदर भाऊ बहिणीचं गीत गाते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडाने बहिणीला म्हणतोस कसा तू हायस माझी जान. लाडाने बहिणीला म्हणतोस कसा तू हायस माझी जान. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान. लाडाने बहिणीला म्हणतोस कसा तू आहेस माझी जान. लाडाने बहिणीला म्हणतोस कसा तू आहेस माझी जान. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान. येता आठवण आपल्या लहानपणाची होतो रे मनाला त्रास. येता आठवण आपल्या लहानपणाची होतो रे मनाला त्रास. गुन्ह्या गोविंदाने आपण दोघांनी एका ताटात खाल्लाय घास. गुन्ह्या गोविंदाने आपण दोघांनी एका ताटात खाल्लाय घास. ताई ताई शब्द ऐकण्यासाठी आतुरलेत माझे कान. बोलणारे माझ्याशी काहीतरी का तू हायस रागात. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान. सणासुदीच्या दिवशी सांगणारे वेड घेतले तू कशाचे. आई बाबांच्या नंतर तुझ्याशिवाय मला आधार हाय का कुणाचा. अपेक्षा माझी कसलीच नाही फक्त नातव टिकव प्रेमान. अपेक्षा माझी कसलीच नाही फक्त नातं टिकव प्रेमान. जेव्हा जेव्हा मी येईल इथे थोडी जागा दे तुझ्या दारात. जेव्हा जेव्हा मी येईल इथे थोडी जागा दे तुझ्या दारात. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान.
लाडाने बहिणीला म्हणतोस कसा तू हायस माझी जान. लाडाने बहिणीला म्हणतोस कसा तू हायस माझी जान. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान. बंधुराया रे माझ्या दादा रे ठेव माझ्या राखीचा मान. हॅपी रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.